तालुक्यातील मुसळगाव कुंदेवाडी येथील ग्रामस्थांची गेल्या अनेक दिवसांची पूर पाण्याची प्रतीक्षा आमदार माणिकराव कोकाटे यांनी शनिवार दिनांक 20 जुलै रोजी पूर्णत्वास आणली. एकूण 10 कोटी 61 लाख रुपयांच्या कामातील कुंदेवाडी ते मुसळगाव, मुसळगाव ते दातली हे दोन आठमाही कालवे बंदिस्त करण्याच्या कामाचा शुभारंभ आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. मुसळगाव येथील अस्तित्वातील ब्रिटिशकालीन कालवा सिमेंट नालिकेत बंदिस्त करणे या कामासाठी सुमारे 2 कोटी 7 लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. मुसळगाव ते दातली अस्तित्वातील ब्रिटिशकालीन कालवा सिमेंट नालिकेत बंदिस्त करणे त्यासाठी सुमारे 2 कोटी 56 लाख रुपये निधी मंजूर झाला असून त्याचे भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाचा शुभारंभ करण्यात आला असून 3 बंदिस्त पूर कालव्यांमुळे 265 हेक्टर शेती सिंचनाखाली येण्यास मदत होणार आहे. यासाठी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या विशेष प्रयत्नांतून निधी मंजूर होऊन प्रत्यक्षात या कामाचा शुभारंभ आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. तसेच येथील जागृत अशा मुसळेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरण व बारवांचे बांधकाम यासाठी 1 कोटी तसेच मुसळगाव येथे अद्ययावत वाचनालय उभारणीसाठी 30 लाख रुपये व क्रीडा साहित्य पुरवणे आदी विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला.
आजच्या या शुभमुहूर्तावर मुसळगाव ग्रामस्थांचा आणि शेतकऱ्यांचा गेल्या अनेक वर्षापासून या गावपाटाचा जो प्रश्न होता तो या क्षणाला निकाली निघाला आहे. आणि या गावामध्ये जेव्हा सप्ताह सुरू होता तेव्हा सप्त्यामध्ये ग्रामस्थांची आणि सप्ताह कमिटीची मागणी होती की या विहिरीचं या ठिकाणी संरक्षण व्हावं आणि व्यवस्थित बांधकाम व्हावं, अशा प्रकारची त्यांची अपेक्षा होती. त्यासाठी आपल्याला निधी प्राप्त झालेला आहे. त्यामुळे आज दोन्हीही कामांची सुरुवात आज या ठिकाणी सुरू होते, शुभारंभ होतोय. मला मनापासूनच आनंद आहे की ज्या गोष्टी मी या ठिकाणी मुसळगावकरांना कमिटमेंट केल्या त्या गोष्टी पूर्णत्वाला आलेल्या आपल्याला दिसतील. मुसळगावकरांना निश्चितपणे याचा आनंद घेता येणार आहे. इथल्या शेतकऱ्यांना 12 महिने या ठिकाणी पाणी उपलब्ध होणार आहे. 12 महिने ही चारी चालणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्यांच्या मुलांचं हे आयुष्यभराचं कल्याण या ठिकाणी होणार आहे. वारंवार दरवर्षी या ठिकाणी साफसफाईसाठी अडचणी निर्माण होतात आणि म्हणून मुसळगावकरांची खूप दिवसाची इच्छा होती ती आज या ठिकाणी पूर्ण होत आहे. या निमित्ताने अजून काही थोडेफार प्रश्न बाकी आहेत, मला कल्पना आहे, परंतु ते प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. जो जो शब्द मी आतापर्यंत तालुक्यात दिला आहे तो 100% पूर्ण केला आहे आणि इथला सुद्धा मी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी या निमित्ताने आपल्याला सांगतो. धन्यवाद.
दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून आमदार माणिकराव कोकाटे यांची ख्याती जिल्हाभर असून कुंदेवाडी, मुसळगाव व दातली येथील असंख्य शेतकऱ्यांच्या शेती या ओलिताखाली येणार असल्याने समस्त ग्रामस्थांनी या कामाबाबत आमदार माणिकराव कोकाटे यांची भव्य अशी मिरवणूक काढून आनंदोत्सव साजरा केला. त्यानंतर आभार मानण्यासाठी एक छोटेखानी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी आमदार माणिकराव कोकाटे यांचे आभार मानले, तर आमदार कोकाटे यांनीही या योजना फक्त तालुक्याच्या विकासासाठी राबवत असल्याचे सांगत आपले मत ग्रामस्थांसमोर मांडले. याप्रसंगी कुंदेवाडी, मुसळगावसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आदींसह कोकाटे यांचे समर्थक व राष्ट्रवादी अजित पवार गटाचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलपसह योगेश क्षत्रिय.
पंचकृषीत आलेले शेतकरी बांधव, बंधू आणि भगिनींनो, माझ्या सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी मला मनापासूनचा आनंद होतोय. अनेक वेळा पोपटराव शिरसाटसह या गावातल्या ज्येष्ठ मंडळींनी अनेक वेळा कुंदेवाडी पूर कालव्याच्या संदर्भामध्ये माझ्यासोबत प्रश्न मांडले. मागच्या वेळेस तो पूर कालवा वाहून गेला आणि त्या बंधारा एका चुकीचा बंधारा सजेस्ट केल्यामुळे त्या आउट प्लांटिंग होऊन या ठिकाणी चाळी सुद्धा वाहून गेली. त्यावेळेसही ही सगळी मंडळी त्या ठिकाणी आली होती. तहसीलदाराला सांगून त्या ठिकाणी आपण योग्य मार्ग काढून तातडीनं आपण त्या पूर चालीची या ठिकाणी दुरुस्ती करून घेतली आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये पाणी आपण मुसळगावकरांना दिलं. मुसळगाव पोपटराव म्हणतात ही गोष्ट खरी आहे, मुसळगावकरांचा आत्मा आहे. पूर चाली म्हणजे मुसळगावकरांचा आत्मा आहे. पण हा मुसळगावकरांचाच नाही तर मी आता गेला सकाळपासून मनेगावला होतो मी. आता आमचे ते लोखंडराव स्वामी स्थानिक स्वराज्य संस्थेचे, त्यांना मी या सगळ्या गावातल्या सगळ्या देवनदीवरच्या ब्रिटिशकालीन बंधाऱ्याचा सर्वे करायला सांगितलं आहे. एकूण जवळपास 30-32 ब्रिटिशकालीन बंधारे आहेत आणि याच्यातून जाणारे जे कालवे आहेत त्या कालव्यावरती अनेक शेतकऱ्यांचं भवितव्य अवलंबून आहे. आपण ते जवळ असल्यामुळे सिन्नर शहराचं पाणी या ठिकाणी सातत्याने येत राहतं, MIDCचं पाणी या ठिकाणी येत राहतं, त्यामुळे काही अंशी आपल्याला थोडासा या ठिकाणी दिलासा जरी मिळाला असला तरी परंतु ते पाणी केमिकल मिश्रित असल्यामुळे शेतीला वापरण्याचा धोका शेतकरी या ठिकाणी घेत नाही. त्यामुळे तोही एक मोठा मुद्दा झाला आहे. त्याही संदर्भात मला मी बोलणारच आहे. परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये ते काम इतकं महत्वाचं होतं की सुदैवानं मी या ठिकाणी सत्तेत गेलो आणि माझी एकामागे एक एकामागे एक सगळीच कामं या ठिकाणी मंजूर होत गेली. आज तालुक्यामध्ये जवळपास 2-3 हजार कोटी रुपयाची कामं आपण मंजूर करून आणलेली आहे. कामाचं सुरुवात आता या ठिकाणी होते आणि लवकरात लवकर या कामं या ठिकाणी मार्गी लागणार आहेत. आज तसं पाहिलं तर मुसळगावामध्ये आपण इतकी कामं केली आहेत की आताच्या दोन पूर कालवे त्यांनी सांगितलंय की मला गावातल्या परिसरामध्ये आम्ही मोकळं ठेवलेलं आहे पाणी जिरण्यासाठी, पण तुम्हाला खात्री सांगतो पुढच्याच वर्षी किंवा 2 वर्षात तुम्ही माझ्याकडे येणार आहे, काही करा हे पण बंदिस्त करा, हे बंद करा म्हणून, ही काय चालू ठेवू नका, कारण आमच्या नदीचा पुळपुळा झालाय, पाणी खूप झालंय.
कारण हा कालवा आता पूर कालवा नाही राहिला, हा कालवा आता बारमाही झालेला आहे. कारण या कालव्यातून तुम्हाला 12 महिने पाणी मिळणार आहे. नदीजोड प्रकल्प एवढ्या 15 दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारला जाऊन कॅबिनेटची मान्यता मिळणार आहे आणि 14,000 कोटी रुपयाचा प्रकल्प आहे. त्यातून संपूर्ण देवनदीला 3.5 TMC पाणी म्हणजे 350 MCFT पाणी हे देवनदीतून वाहणार आहे. देवनदी बारमाही वाहणार आहे. त्यामुळे तुम्हाला हे पाणी 12 महिने मिळणार आहे. हे फक्त पावसाळ्यापुरतं मिळणार नाही, जमीन रिचार्ज करण्यापुरतं मिळणार नाही, तर तुम्हाला सातत्याने तुम्हाला 12 महिने तुमच्या जमिनी या ठिकाणी बागायती होणार आहेत. त्यामुळे इथं तुम्हाला भविष्यकाळ हा तुमच्या दृष्टीने अतिशय उज्ज्वल आहे. आता ज्या संदर्भात पाण्याचा जो प्रश्न रवी शिंदे उपस्थित केला आहे तो जेन्युइन आहे, तो महत्वाचा आहे. तो परवा खासदार साहेबांचा सत्कार ज्यावेळेस होता त्यावेळेस MIDCच्या अधिकाऱ्यांनी आणि तिथल्या कंपनीच्या अनेक लोकांनी खंत व्यक्त केली की जो महत्वाचा जो मुद्दा आहे तो ही ट्रीटमेंट जो प्लांट आहे तो ट्रीटमेंट प्लांट या वॉटर ट्रीटमेंट प्लांट जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे जे काही केमिकल मिश्रित पाणी आहे तोपर्यंत हे नदीत सोडल्याशिवाय राहत नाही. या संदर्भात आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक, राज्य सरकारला वेटीज उद्योग सरकारला वेटीज धरून ETP plant या ठिकाणी, WTP plant या ठिकाणी करावा लागेल आणि तो WTP plant प्रत्येक उद्योजकाला करणं शक्य नाही, तर त्यामध्ये टेक्निकल स्टाफ लागतो, त्यामध्ये खर्च खूप येतो आणि तो मेंटेन करता येत नाही. परंतु सगळे औद्योगिक वसाहत मिळून एक जर वॉटर ट्रीटमेंट प्लांट केला आणि या सगळ्या कंपनीचं पाणी वॉटर ट्रीटमेंट मध्ये सोडून आणि जे काही स्वच्छ चांगलं पाणी तयार होईल ते नदीमध्ये जर सोडलं तर मला असं वाटतं त्यापासून शेतीला धोका होणार नाही आणि त्यातून शेतकरी आपल्या शेतीला पाणी निश्चितपणे वापरतील. हा एक प्रयोग मी मुसळगाव MIDC मध्ये करणार आहे आणि माळेगाव MIDC मध्ये पण करणार आहे, कारण तिथल्या शेतकऱ्यांच्या काही तक्रारी आहेत बापरवाडीच्या, त्यामुळे या तक्रारी जेन्युइन आहे. गेले अनेक वर्ष मी पाठपुरावा करतोय आणि जो 15% जो प्रश्न आहे तो काही अंशी त्यांनी आपल्याला या ठिकाणी लालच दिलेली आहे की इंडिया बुल्सची जमीन ही स्पेशल इकॉनॉमिक झोनसाठी या ठिकाणी आरक्षित केलेली आहे आणि स्पेशल इकॉनॉमिक झोनसाठी इंडिया बुल्सने पैसे देऊन ही जमीन खरेदी केली आहे. आता ती जमीन जर परत घ्यायची असेल तर त्याच्यावरती अनेक 407 कोटी रुपये हे मोबदला त्या इंडिया बुल्सला गव्हर्नमेंटला द्यावा लागणार आहे. तो वाद त्यांचा कोर्टामध्ये चालू आहे. कदाचित एक 8-15 दिवसामध्ये एक तारीख संपली आहे, 14 तारखेला तारीख होती, आता त्यावेळेस तारीख पुढे गेली ती अजून एक तारीख पडेल एखादी, व त्या तारखेमध्ये ही जमीन मिळाल्यानंतर आपल्याला जे आउटसाईडला त्या ठिकाणी 15% जमीन मिळणार आहे त्याच्याऐवजी रोड फ्रंटला इथं समोरच्या बाजूला मी रोड फ्रंटची जमीन या मुसळगावकरांना देणार आहे. म्हणून मी तुमच्या सोयीसाठी थांबलोय आणि हे सांगतो तुम्हाला की तुमच्या गावाचं कल्याण व्हावं हीच माझी त्या पाठीमागची धारणा आहे. लेट झालंय, तरुणांवर अन्याय झालाय, अनेक तरुणांचे वय व्हायला गेले, अनेक तरुणांना भाडं या ठिकाणी भरावं लागलंय. परंतु आपल्याला दुसरा पर्याय नाही, कारण बॅक साईडला पाठीमागे जाऊन कुठतरी एखादा उद्योग करायचा म्हटलं आणि फ्रंटला जर रस्त्यावर आलो तर दोघांमध्ये फार मोठा फरक आहे. परंतु तरी सुद्धा यामध्ये लवकरात लवकर निर्णय व्हावा म्हणून मी पुढच्या आठवड्यामध्ये हायकोर्टामध्ये रिट दाखल करणार आहे MIDC आणि शासनाच्या विरोधामध्ये. मी याच्या शिंदेशी पण बोललोय की तुम्ही एकदा या, मी हायकोर्टात मी स्वतः रिट दाखल करतो, पैसे सुद्धा मी खर्च करतो, तुम्ही काहीच करू नका, तुम्ही फक्त तुमच्या लोकांची मला त्यामध्ये सह्या लागणार आहे, कारण शेवटी जमिनी तुम्ही दिलेल्या आहे. तुम्ही जमीन दिल्यानंतर आपण कोर्टात जाऊन सांगू त्यांना की आमच्या मुलांची वय ज्या दिवशी जमीन दिल्या आणि आज जर तुम्ही वय बघितली तर त्यांच्या उद्योजकांची जी काही त्यांचं काम करण्याची जी कुशक जे काही शक्ती आहे ती निश्चितपणे कमी झालेली आहे. त्यामुळे त्याचा मोबदला कोण देणार, तर त्या मोबदला संदर्भात आपण MIDC कडे क्लेम करू आणि त्यातून आपल्याला लवकरात लवकर प्लॉट या ठिकाणी कसे उपलब्ध होतील तोही माझा या ठिकाणी प्रयत्न राहणार आहे. तो एकच काम माझ्याकडून रेंगाळलेलं आहे, माझ्याकडून म्हटल्यापेक्षा त्याला अनेक कारण आहेत, मी त्या कारणाच्या खोलात जाणार नाही. का रेंगाळलं, कसं रेंगाळलं तुम्हाला पण माहिती आहे, तुमच्या बऱ्याचशा लोकांना पण माहिती आहे, ते मला आता तुम्हालाही माहिती सगळ्यांना, पण मला त्याच्या खोलात जायचं नाही. आता दिवस बदलले, तुला साखर पडली पोपटराव म्हणतात, त्यामुळे आता उगाच आपण कोणाला अंगावर घ्यायचं काही, त्यापेक्षा तुमचा प्रश्न जेन्युइन आहे तो सुटला पाहिजे, ही तुमची मागणी बरोबर आहे. ते कशी सोडवायची ते आता आमच्यावर सोडा, माझ्यावर सोडा, थोड्या दिवसामध्ये हा न्याय तर तुम्हाला मिळेलच. तत्राप या संदर्भामध्ये दोन गोष्टीमध्ये आपल्याला हायकोर्टात जायचंय. एक जे काही केमिकलचं पाणी आहे त्या संदर्भात MIDC ने तात्काळ WTP plant या ठिकाणी उभे करावे, कॉमन WTP plant म्हणजे सर्व MIDCच्या उद्योजकांना त्यांचं दूषित पाणी त्या WTP प्लांटमध्ये जाईल आणि तिथून पाणी शुद्ध होऊन नदीला सुटेल, अशा प्रकारचे कॉमन WTP plant हे माळेगाव आणि मुसळगाव या दोन्ही वसाहतीमध्ये आपल्याला करायचे. एवढंच नाही तर भविष्य काळामध्ये माझ्या डोक्यामध्ये ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी ही मुसळगावात स्थापन करणार समोरच्या बाजूला. त्या ठिकाणी आपण 50-50 एकर जमीन ही MIDC कडनं घेणार आहोत आणि त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा उभा करून रस्त्याच्या कडेला आम्ही शिवसृष्टी निर्माण करणार आहोत. शिवाय आज या ठिकाणी आपल्या सर्वांचं कौतुक केलं पाहिजे की आज दिलीप शिंदे जरी नसले तरी सुद्धा आपण 50 एकर जमीन ही उद्योग खात्याला या ठिकाणी दिलेली आहे. आज जी जवळपास 10-15 कोटी रुपये खर्च झाले, 250 कोटीचा प्लॅन या ठिकाणी शासनाला सादर झालेला आहे. कदाचित एवढ्या महिना 15 दिवसात त्याला मान्यता सुद्धा मिळेल कॅबिनेटवर. तर तोही जर सुरू झाला तर इंटरनॅशनल लेवलचं स्टेडियम महाराष्ट्रात कुठे नसतं स्टेडियम फक्त मुसळगावला होणार. त्यामुळे इथल्या मुलांना खेळण्यासाठी, इथल्या मुलांना बागडण्यासाठी सर्व सवलती उपलब्ध करून देण्याचं काम आपलं आहे, माझं आहे. त्यामुळे तुम्हाला अडचण येण्याचं काही कारण, तुम्हाला कोणी अडवत असेल मला सांगा, मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मुसळगावच्या लोकांना फ्री ऑफ कॉस्ट ते स्टेडियम वापरता येईल. फक्त त्याचा योग तो विनियोग झाला पाहिजे, चांगला झाला पाहिजे. तुम्ही जर संध्याकाळी जाऊन तिथे बैठक करायला लागले तर मग काय ते जमणार नाही.
कारण तिथे पोरांनी फक्त बैठका करू नये एवढी माझी अपेक्षा त्यांच्याकडनं आहे. त्यांना ज्या मुलांना ज्या खेळामध्ये इंटरेस्ट आहे त्या खेळाचे साहित्यासह त्यांच्या सगळ्या सुविधा मी त्या क्रीडा संकुलामध्ये या ठिकाणी निर्माण करणार आहे. त्यामुळे तेही तुम्हाला या ठिकाणी होईल. आज तुम्ही एक तरी विसरले तरी तुमचा गोंद्याचा आणि मुसळगावचा एक रस्ता पंतप्रधान ग्राम सडक योजनेत पूर्ण झालाय. अतिशय रस्ता चांगला झालाय तो. मी 2 वेळा त्या रस्त्याने जाऊन आलोय. आता फक्त मुसळगावचे दाखले रस्ता राहिलेला आहे. मी तो मंजुरीसाठी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत मंजुरीसाठी शासनाला पाठवलेला आहे. शासनाला मी 100 कोटी रस्ते दिले, परंतु मध्ये लाडकी बहीण योजना आली. आता मुख्यमंत्र्याला परत ध्यान आलं, लाडका भाऊ सुरू केला. त्यामुळे आता तर आमची पंचायत झाली, कारण आमच्या कामाला कट लागले, बजेटला कट लागले आणि ते बजेट डायव्हर्ट त्यांनी तिकडे केलंय. सगळे पैसे दिले लाडके बहिणी लाडक्या भावाकडे गेले. त्यामुळे 100 कोटीच्या ऐवजी 15 कोटीची कामं या ठिकाणी छापून आणले. पण काल संध्याकाळी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून 68 कोटी रुपयाची कामं सिन्नर तालुक्यामध्ये मंजूर झाले. शिवाय 1000 कोटी रुपयाचा एक रस्ता या ठिकाणी आपला मोठा 128 किलोमीटरचा रस्ता जे जवळपास 40 गावं जोडतील अशा प्रकारचा एक सिमेंट कॉन्क्रीटचा रोड त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. आणखी एक 80 किलोमीटरचा हा जो तुमचा पालखी मार्ग इथून गावातून जाणारा हा संपूर्ण पालखी मार्ग हा मी या ठिकाणी हॅममध्ये सुचवलेला आहे. तो जवळपास 78 किलोमीटर लांबीचा आहे आणि तो सिमेंट कॉन्क्रीटचा आहे. त्यामुळे थोडीशी तुमची कुचंबना होईल पोपटराव, कारण ती रुंदी कमी आहे, ती रुंदी मोठी आहे रस्त्याची. आणि या सगळ्या ठिकाणी आज या ठिकाणी मी हेही सांगू इच्छितो तुम्हाला, शिवसृष्टी जरी मुसळगावला करणार आहे तरी पण सुद्धा मी परवा वारीला गेलो आणि वारीतून एक प्रेरणा घेतली की मला या ठिकाणी विठ्ठल सृष्टी उभी करायची आहे आणि ती भाटवाडीला 15 एकरमध्ये मी करणार आहे. भाटवाडीला दोन मुक्कामाला या ठिकाणी दिंडी जाते आणि म्हणून त्या ठिकाणी मोठी विठ्ठलाची 101 फुटाची मूर्ती आणि त्या ठिकाणी सर्व वारकरी संप्रदायाच्या लोकांना राहण्याची, खाण्याची, पिण्याची, झोपण्याची सोय अतिशय उत्कृष्टपणे नियोजनबद्ध या ठिकाणी मी करणार आहे. दोन गोष्टी माझ्या पुढच्या विधानसभेच्या काळामध्ये प्रामुख्याने होणार आहेत. आणि तिसरी नदीजोड प्रकल्प. या नदीजोड प्रकल्पामुळे सिन्नर तालुक्यामध्ये एक गुंठा जमीन सुद्धा दुष्काळी राहणार नाही. एक गुंठा जमीन सगळ्या गावांना, जी जी गावं गेल्या अनेक वर्षापासून वंचित आहेत त्या गावांना कायमस्वरूपी बारमाही पाणी या देवनदीच्या माध्यमातून आणि नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून मिळणार आहे.